नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज मी ट्रॅक्टरच्या मागे जे दोन मांडे असतात त्या दोन मांड्यामध्ये दोन होल असतात, एक छोटी असते एक मोठी असते. तर त्या होलमध्ये कोणकोणते इम्प्लिमेंट तुम्ही वापरू शकता. शिवाय तुम्ही जर न शिका असेल, तुम्हाला ट्रॅक्टरमधले काही माहितीच नसेल, म्हणजे तुम्ही बिगिनर्स असाल, तर तुमच्या शेतात ट्रॅक्टरनं rotavator चालवताना काय काळजी घ्यायला पाहिजे, म्हणजे तुमचा जो तुम्ही rotavator उचलताय तो असं एक समान उचलतोय का, काय एकाच बाजूने उचलतोय, त्याची सेटिंग कशी करायची आहे ह्याची माहिती सांगणार आहे. मागचा व्हिडिओमध्ये मी तुम्ही ट्रॅक्टरला रोटावेटरचा शाफ्ट कसा जोडू शकता हा व्हिडिओ टाकला होता. त्याच्यावर एका भावानं कमेंट टाकली, काय टाइमपास केला भावा. हे बघ भावा, मी काय टाइमपास करत नाही. ट्रॅक्टरच्या रोटावेटरवर मी एक 12 मिनिटाचा डिटेलमध्ये व्हिडिओ बनवलेला आहे, पण एवढा लांब व्हिडिओ कोणी बघणार नाही आणि तसंही ते खूप कंटाळवाणे होईल, म्हणून मी त्याच व्हिडिओचे एक एक छोटे पार्ट म्हणजे 4-5 मिनिटाचे व्हिडिओ बनवून टाकत आहे. आणि भावा, माझ्या व्हिडिओमध्ये काय चूक झाली ते पुन्हा कमेंट करून सांग की इथून पुढे जेणेकरून मी पुढे व्हिडिओ बनवताना त्याच्यात सुधारणा करेन. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, माझ्या Vishal Shinde या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बिगिनर्सवाल्यांना तर सबस्क्राईब कराच माझ्या यूट्यूब चॅनलला. तर बघा, या छोट्या होलमध्ये तुम्ही या डबल पलटी नांगराला वापरायचं असतं. हे बघा, ह्याचा रॉड छोटा आहे आणि इथे रोटावेटरला सुद्धा वापरायचं असतं. हे बघा, इथं रोटावेटरचा होल छोटा आहे म्हणून या छोट्या होलमध्ये वापरायचं. आता जो rotavator टेकवलेला आहे तो वरती घेताना दोन्ही बाजूनी असं एक समान उचलला पाहिजे. चला आपण ट्रॅक्टर करून बघूया, चालू करून बघूया एक समान उचलते का नाही ते. तर आपल्याला दिसलं असेल की पोझिशन लिव्हर वर घेताना, रोटेटर वर उचलताना त्या साईडनं म्हणजे माझ्या उजव्या साईडनं आधी उचलत होता. हे बघा, रोटेटर वर घेताना या बाजूनं आधी उचलत होता. मग सेटिंग करताना बघा, एक जी मांडी आहे त्याला ॲडजस्टमेंट दिलेली आहे, ती इकडं माझ्या साईडला उजव्या साईडला फिरवायची, म्हणजे ते जे इकडच्या साईडला कललेलं आहे ते तिकडच्या साईडला कळतं. कसं ते दाखवतो तुम्हाला.
तर बघूया दोन्ही बाजू रोटावेटरची एक समान उचलते का ते. तर हे पहा, रोटावेटरची दोन्ही बाजू एक समान उचलत आहे. रोटावेटर वर उचलताना जिथनं आम्ही शाफ्ट घेतलेला आहे त्यांनी काय केलेलं आहे, शाफ्टची लांबी जास्त होत होते म्हणून त्यांनी शाफ्टमधलं जॉईंट जरा कट केलेलं आहे. आता हे जे पोझिशन लिव्हर आहे ते जर रोटावेटर जास्त वरती उचलला तर काय होत होतं, हे जे शाफ्ट आहे ते शाफ्टमधलं जे जॉईंट आहे ते बाहेर निघून पडत होतं आणि ते परत ते जॉईंटमध्ये बसवायला खूप वेळ लागत होता. तर बघा, हा Tafe 30 DI tractor आहे मॅसी फर्ग्युसनचा. तर इथे बघा, इथं तुम्हाला पोझिशन लिव्हरबद्दल एक सांगतो. आता हे पोझिशन लिव्हर आहे, इथे जे अप पाशी लॉक आहे ते पोझिशनच्या येस पाशी सेट करायचा. आणि हे बघा, जरा दाखवतो, हे बघा, हे जे शाफ्टचं जे जॉईंट आहे ते बाहेर निघून पडणार नाही. तुम्ही जर अप पाशी लॉक ठेवला तर ते जॉईंटमधून निघून पडेल. आणि ज्यांना आधीच माहिती आहे, जे प्रो आहे ट्रॅक्टर चालवण्यामध्ये, त्यांना तर तिथे येसपाशी लॉक करायची गरजच नाही. पण जे बिगिनर आहेत त्यांनी तर ते पोझिशनच्या येसपाशी लॉक करून ठेवा, नाहीतर काय होईल, तुमचं जे शाफ्ट आहे ते जॉईंटमध्ये निघून पडेल आणि मागं ते एकदा जॉईंटमधून निघून पडले की तसंच तुमचं जे रोटावेटरचा RPM असेल त्याच्यात ते चालू ह्याच्यात ते खडखड खडखड वाजत राहील, त्यामुळे तुमचं शाफ्टचं नुकसान होईल. तर Video आवडला असेल तर लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.